नांदगाव खंडेश्वर येथील जवान भारत मातेची तब्बल 17 वर्ष सेवा करून आशिष वैद्य भारतीय सैन्यातून सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्त आशिष वैद्य वर्गमित्र परिवार आणि क्रीडा संकुल मित्र परिवार नांदगाव खंडेश्वर यांनी संपूर्ण शहरात भव्य स्वागत रॅलीचे आयोजन केले होते. सोबतच ठिकठिकाणी हार व शाल घालून सत्कार सुद्धा करण्यात आला. भारत मातेचा जय जयकार करीत फुलांचा वर्षाव करण्यात आला. संपूर्ण गावात भावनिक व तिरंगामय वातावरण झाले होते. नांदगाव खंडेश्वरच्या इतिहासात प्रथमच सैन्यातून सेवानिवृत्त होणाऱ्या जवानाची रॅली काढण्यात आली. त्यानिमित्त नयन कंचे, निवृत्ती मारोटकर, ऋषिकेश धांडे, गौरव धांडे, संदीप बदुकले, कुणाल मुळे, अमर भगत, तुषार लायबर, ऋषिकेश मारोटकर, सौरव काळेकर, सतीश शेंद्रे, सागर धांडे, मनीष तरेकर, अनिकेत पवार, कल्पेश दैत, अनिकेत पोपडे यांनी भेटवस्तू म्हणून त्यांच्याच प्रतिमेचा फोटो सप्रेम भेट म्हणून देण्यात आला आणि स्वागत रॅलीचा समारोप शहीद पंजाब उईके यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून करण्यात आला. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.